नवव्या आरोपींचं नाव कोणी वगळलं? कोर्टी बोगस दस्त प्रकरणात नवा ट्विस्ट. पंढरपूर कोर्टी येथील बोगस दस्त प्रकरणानं नवं वळण घेतलंय. प्रांताधिकारी यांनी आदेश देऊनही नववा आरोपी जो दस्त लेखनिक आहे त्याचं नाव गुन्ह्यातून वगळण्यात आलं असल्याचं समोर आलंय. हे नाव कुणाच्या आशीर्वादानं वगळण्यात आलं हा विषय न समजणे इतका कठीण नक्कीच नाही. या विषयावरूनच पंढरपूर तालुक्यात मोठी चर्चा रंगू लागली. पंढरपूर येथील सहदुय्यम निबंधक कार्यालयात 3 मार्च 2025 रोजी एक दस्त नोंदवण्यात आला. कोर्टी येथील शेतजमीन गट नंबर 617 पैकी 2.49 आर इतकं क्षेत्र या दस्ताद्वारे विकण्यात आलं होतं. परंतु ही जमीन विकण्यासाठी प्रांताधिकारी पंढरपूर यांच्या परवानगीची आवश्यकता होती. प्रांताधिकाऱ्यांची परवानगीही या दस्तास जोडण्यात आलेली होती. परंतु ही परवानगी प्रांताधिकारी यांची बनावट सही वापरून बनवण्यात आली होती. या प्रकरणी मंडल अधिकाऱ्यांनी आक्षेप घेतल्यानं हे प्रकरण उघड झालं होतं. प्रकरणाची बातमी प्रसिद्ध माध्यमांनी प्रसिद्ध केल्यानं येथील प्रांताधिकाऱ्यांना जाग आली होती. या प्रकरणी चौकशी करून प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित प्रकरणातील 9 जणांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी सहदुय्यम निबंधक उमाकांत लिमसडे यांच्या खांद्यावर आली होती. या संदर्भात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहदुय्यम निबंधक लिमसडे यांनी फिर्यादीची भूमिका बजावली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बनावट शासकीय कागदपत्र बनवणं आणि ते वापरात आणणं या स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी जमीन देणार, घेणार आणि या प्रकरणी ओळखीचे साक्ष देणार अशा 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. प्रांताधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार 9वा आरोपी मुक्त सोडण्यात आला. हा आरोपी हा एक दस्त लेखनिक आहे. यावरून दस्त लेखनिकाची जबाबदारी किती मोठी असते हे स्पष्ट झाल्याशिवाय राहत नाही. प्रांताधिकारी पंढरपूर यांनी आपली जबाबदारी ओळखून कर्तव्य पार पाडलं खरं, परंतु गुन्हा दाखल करण्यापासून त्यांनी अंग काढल्याचं दिसतंय. त्यांच्या नावे बोगस आदेश काढून दस्त नोंदवण्यात आला असल्यानं ही जबाबदारी प्रांत कार्यालयावरच येऊन पडते. हे प्रश्न अनुत्तरितच. सहदुय्यम निबंधक उमाकांत लिमसडे यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात 8 जणांवर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. मग त्यांनी नववे नाव का वगळलं? हे नाव वगळून सुद्धा पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी निबंधकांना विचारणा का केली नाही? हे दोन्ही प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत. दस्तलेखनिकाला वाचवण्याचा प्रयत्न. सहदुय्यम निबंधक आणि प्रांताधिकाऱ्यांबरोबर संबंधित प्रकरणातील दस्तलेखनिकाचे संबंध असणं हे साहजिकच होत, परंतु अधिकाऱ्यांकडून या दस्तलेखनिकाची पाठराखण तर होत नाही ना, अशी चर्चा पंढरपूर तालुक्यातील नागरिकांमध्ये रंगू लागली.